समोर दिसते हे रामोजी फिल्म सिटी गेट. कित्येकाचं स्वप्न असतं की इथपर्यंत यावं, आज जावावं, बघावं, फिल्म सिटी बघावं. तिच्या आईला आम्ही कालच्या पण इथं धडपडतोय, पण आम्हाला आज जायचं होईना, कारण गाडी खाली होत नाही. गाडी खाली झाली की पुढचं जायचं.
आणि आम्ही सध्या हैदराबादच्या रिंग रोडला. तर ह्यो आहे रिंग रोड आणि हे आहे रामोजी फिल्म सिटीचा रोड. आम्ही आज चाललो आहे, मी आणि राकेश आहे. तर विषय काय झाला, आपली गाडी सांगलीतनं भरली आणि आम्ही काल दुपारी एक वाजता आलो आहे आणि येऊन रात्री आलतो अकरा वाजता, मागं मुक्काम केला आणि पाचला आलो निघून. तर ही आपली गाडी पायपं भरली त्याच सांगलीतनं. मग इथं नाश्ता होता, जस्ट नाश्ता केला त्याचा इडली वडा खाल्ला, नाश्ता केला. आणि ही आहे रोड रामोजी फिल्म सिटीचा. आणि इकडं मागं ह्यो ह्यो हैदराबाद रिंग रोड आहे गोल असा, आणि तिकडं हैदराबाद आहे आणि इकडं रामोजी फिल्म सिटीचा रोड आहे. ही आपली गाडी हाईट आल्या, मागं फळकं ओपन आहे. आणि आता आपण आज चालू आहे ना, आपल्याला आहे रामोजी फिल्म सिटीच्या गेटमध्ये, गेटवरून सांगितले बघा हे टावर आहे, टावर चाललाय. आता राकेश आमची गाडी, मी बसतो साईडला. तर मग चला आता जाऊन तुम्हाला दाखवतो कसं काय असते ते. आणि आपली गाडी हाईट बघताय. तर मग चला आता आपण जाऊया, बघू कसं काय काय होते ते. आता आम्ही चाललोय आणि पुढं आम्हाला एक गाव लागले. तुला राकेश काय सांगाय का रे? होय, ते डोंगर, झाडे, दरी, दगड कसं येत नाही मोठी आहे. तर काय तर बारकी आहे गाव बघा इकडं. अरे हे महादेव बघ, एक मिनिट, आता महादेवचं दर्शन झालं आम्हाला. तिथे या आता चाललोय आम्ही आता. ते नाही चालत होत नाही का? वाईट तो तिकीट चल गाड्या जाऊन आल्या रे.
चल चल चालतं. हां, चल आता तर आपण फायनली आलोय. आणि ह्यो बाबा मेन गेट थांबलोय, ते दिसते ना रामोजी फिल्म सिटी. आणि आपली गाडी इथं लावल्या, समोर लावल्या इथे गाडी आणि आपण थांबलो इथं. तर आता बघू आज जातो आणि एक आज जाऊन कसं आहे काय ते बघतो आणि मग तुम्हाला सांगतो. आणि अजून का पार्टीला फोन केला नाही, ते म्हणजे आठ वाजता, अजून आठ वाजलं नाही म्हणून थांबलोय. आणि हे बघा काय काय लावले. तर आतमध्ये असं आहे दिसते सगळं. तर रामोजी फिल्म सिटी हे सगळं वातावरण आहे. तर आम्ही अजून पार्टीला फोन केला नाही, ते मग म्हणजे मेन गेटवर येऊन थांबा म्हणून थांबलो इथं. तर बघूया काय होते ते सांगतो. आणि हे सगळं बघ कसलं आहे, हेच ते रामोजी फिल्म सिटी असं इथून आत आहे वाटतं. आणि जे सगळं पिक्चर हे होते शूटिंग सगळं आतमध्येच होतं. इथून अजून काय तर वीस किलोमीटर आत जायचं मग मी नाही म्हणजे जिथं मेन आहे तिथं पॉईंट त्यांचा, आपला कुठं काय माहीत नाही अजून. तर बघू काय होते, व्हिडिओ का कंटिन्यू.
काय करायचं?
किडनॅप तर इथं आम्ही आलतो आणि इथनं आम्हाला वर जायचं, इंजिन कमान असल्यामुळे आमची काही गाडी गेली नाही. तर त्यांचा आलाय माणूस आणि काय आम्हाला आता वाट कुठनं फुटणार तो म्हटलं थोडं काय पडते, एक पाईप काढायला पाहिजे जरा.
अरे मागलं मागला काय बरोबर
अरे ह्या तोंड असं वर आले रे,
बरं आलंय, त्यामुळं एक पाय मध्ये वरून दाबून धरून गेला असतो ते
दाबून काय कुठं मागे असेल नाही का?
जरा पण ते बघ
हा, फाटले फाटले नाही कोपर.
इकडे जरा मुश्किल वरती इथे
हां चला आज जायचं आपल्या
आपला.
आत म्हणजे इथून ते त्यामुळे गवस. तर फायनली त्यांच्या लोकेशनच्या पॉईंटवर पोहोचलोय. आणि ही तुम्ही बघू शकता गाड्या आपण इथं लावल्या आणि वरती ताडपत्रे वगैरे सगळे काढल्या आणि असं पाईपाची हाईट होते. तर इथं काय तर ते प्लॉटिंग चालू वाटतं, प्लॉट पडतात ना असं काय हायवे चालू. थांबा आणि थोडं पुढं जातो पुढं. ते काय तर पुढचा डोंगर फोडलाय दिसते ना, अजून काम चालू आहे. वर जेसीबी दिसते का लावायला? होय. तर काय तर डोंगर फोडून ना प्लॉट पडले वाटतं ते सगळं असं.
आणि ग त्याचं काय तर काम चालू आहे. आणि पहिला आणलेला ह्या पायपा हे इथं दिसते आणि ह्या आणलेल्या आता आम्ही पायपा. तर इथे येऊन आता मगाशी पोचलोय, म्हणजे अर्धा तास आलं नाही काय ते म्हणते थांबा खाली म्हणते करतो. आणि इथं जवळ ही रामोजी फिल्म सिटी होय. आता बोर्ड लय लांब नाही, इथं आहे रामोजी फिल्म सिटी. आणि ती मेन गेट आहे ती इकडं आहे, इकडं आहे, इकडे. आणि हे सगळं हैदराबाद इकडं आहे, इकडं ह्या साईडला हैदराबाद आहे. आणि इकडं गाव गाव कुठलं आहे का माहीत नाही. तर इथे येऊन थांबतोय, काम चालू आहे. तर बघू म्हणजे काय म्हणते म्हणजे सांगतो म्हणते. तर आवाज थोडा नाही व्यवस्थित आला, वारा सुटला. आम्ही असं डोंगरावर आहे. काय झालं, आम्ही थोडं चढावर आहे आणि आपण गाडी मगाशी आलतो इथं होतो ह्या इथं. मग आम्ही गाडी अशी गोल फिरवून असं इकडून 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 चढावर नाही पुढे दिसते ना काय बंगला काय तेव्हा काही. मग इथनं अशी येऊन आणली खाली आणि इथं लावली. तर ताडपत्री सगळे काढले. ते म्हणले थांब, राकेश माही थांबले तर तर बघूया काय काय होतंय, सांगतो सगळं. हे त्यांचं काय रोडचं चालू वाटतं काम कॉन्क्रीट इकडं ह्या इकडं. तर फायनली अकरा वाजून गेले आणि ह्या आत्ता आले आम्हाला आणि आमची गाडी आत्ता वेळ झाली.
नाही इकडं.
तर सकाळी आठ वाजता आलतो आणि त्यावर आठ वाजून गेलो, आठ नऊ दहा अकरा तीन तासानं हे आले आम्हाला. मग ते आत्ता होय व्हायला गाडी गाडी खाली. आता किती अर्धा पाऊण तास लागेल, काय विषय नाही. आणि बघू काय बसतो खाली.
तर बाबांनो फायनली आपलं माल आला खाली आणि हे आपलं रामोजी फिल्म सिटीचं गेट आतलं. तर गाडी खाली होऊन आम्ही चाललोय जेवण करायचं. आणि हे आहे पार्किंग, रामोजी फिल्म सिटीचं पार्किंग. इथून त्यांना त्यांच्या म्हणजे त्यांच्या गाडीने बहुतेक नेतील असं मला वाटतंय, तर निश्चित मला काय माहीत नाही, पण इथून तर आहे. सकाळी आम्ही ज्यावेळी आलतो त्यावेळी इथं तर बाबांनो इथं आपण सकाळी आलतो ज्या टायमाला इथं गाडी एक पण नव्हती त्यावेळी आपण इथं आलतो, त्यावेळी दृश्य वेगळी होती. आता दृश्य पूर्ण पार्किंग फुल झालेलं आहे इथं, बघू शकता तुम्ही. आणि अनेक महत्त्वाचा विषय म्हणजे एक मिनटं गेल्यानंतर चालू करतो. मला वाटलं ह्या फक्त महाराष्ट्रात शेळ्या आहेत काय, इथं पण हैदराबादमध्ये पण शेळ्या आहेत. गेंडा नावाची शेळी आहे, शेळी शेळी ते लांब लांब शेळ्या. मला वाटलं इथं आमची गाडी बसली आहे काय, ह्यो पिकअपवाला इथे येऊन थांबलेला ह्यो, आणि ह्याची गाडी बहुतेक अडकली वाटतं. फायनल सकाळी इथून गाडी आपली निघाली नव्हती, आता तरी जाते बघू, कारण कमानी इथून लोक म्हणजे कमानीतून गाडी नवीन गाडी आली जात नाही म्हणून. बघूया आता काय होतंय. हीच ती कमान फक्त चार बोटावर चढ होती मगाशी.
आणि इथून इकडं रामोजी फिल्म सिटीचं हे गेट, इथं मेन रोड. इथं एक गेट हे लिहिलं दिसते बघा, रामोजी म्हणून. ठीक आहे, ओके. समोर दिसते हे रामोजी फिल्म सिटी गेट. कित्येकाचं स्वप्न असतं की इथपर्यंत यावं, आज जावावं, बघावं, फिल्म सिटी बघावं. च्या आईला आम्ही कालच्या पण इथं धडपडतोय, पण आम्हाला आज जायचं होईना, कारण गाडी खाली होत नाही. गाडी खाली झाली की पुढचं काय असते.
तर फायनली गाडी झाली आहे मोकळी आमची आणि नेक्स्ट मला बघण्यासाठी चाललोय आम्ही ऑफिसला.
तर बाबा नो, आपल्याला जायचं आहे बेंगलोर रोडला आणि घेऊ आपला बायपास, हैदराबाद बायपास रोड. ठीक आहे, बघू शकता तुम्ही, एक दोन तीन चार पाच पदरी आहे. इकडे असं हाय रोड. तर बाबा नो, आपल्याला जायचं आहे बेंगलोर रोडला आणि घेऊ आपला बायपास, हैदराबाद बायपास रोड. ठीक आहे, बघू शकता तुम्ही, एक दोन तीन चार पाच पदरी आहे. इकडे असं हाय रोड. आता जस्ट मगाशी भावाने अशी गाडी स्टंट मारली, व्हिडिओ क्यू पर्यंत गाडी सरळ केली, नंतर व्हिडिओ आपल्या व्ह्यूज मध्ये आला असता यात. जरा जरा दिसायला आहे ह्यो आपला हैदराबाद सुप्रसिद्ध पाळणा, जसं आपल्या याला मॅटर असतोय त्या टाईप. आता काय होते विषय, धावत्या भेटीतनं हे एवढं काय क्लिअर दिसणार नाही, तरी पण जेवढं झूम करता येईल तेवढं आपण झूम करून बघालोय. खतरनाक पाळणा आहे, मला वाटतं तीनशे तीनशे फूट असेल वरती.